Shri Swami Samarth. अनंतकोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज योगीराज Shri Swami Samarth महाराज, तेजोनिधी सद्गुरू परमपूज्य Moredada आणि अखिल भारतीय श्री स्वामी समर्थ गुरुपीठाचे प्रमुख प्रातस्मरणीय वंदनीय परमपूज्य गुरुमाऊलींच्या चरणी त्रिवार वंदन. मी सर्व बालसंस्कार प्रतिनिधी आणि सर्व प्रशासकीय प्रतिनिधी असतील, जिल्हा, तालुका किंवा केंद्र प्रतिनिधी, या सर्व प्रतिनिधींना आव्हान आहेत की या नवरात्री पर्वामध्ये आपण जास्तीत जास्त विद्यार्थ्यांना एकत्रित आणून त्यांचं श्री सरस्वती पूजन करणं अपेक्षित आहेत. या सरस्वती पूजनामध्ये आपल्याला सर्व बालसंस्कार प्रतिनिधी योग्य प्रकारे गाईडलाईन करतील, मार्गदर्शन करतील. ही एक पर्वणी आहे की या देवीच्या नवरात्र उत्सवात आपण जितकं जास्तीत जास्त अधिक प्रमाणात सर्व विद्यार्थ्यांकडनं जर सरस्वती पूजन केलं तर निश्चित त्या विद्यार्थ्यांना पुढील वाटचालीसाठी त्याचा खूप चांगला फायदा होऊ शकणार आहे. आपणा सर्वांना माता सरस्वती पूजनाचं महत्त्व ठाऊकच आहेत. माता सरस्वती पूजन दरवर्षी विद्यारंभ किंवा परीक्षेच्या प्रारंभी, आता दिवाळीमध्ये सहामाही विद्यार्थ्यांच्या परीक्षा असतात, निश्चितच कॉन्फिडन्स वाढण्याकरता हे पूजन विद्यार्थ्यांसाठी कॉन्फिडन्स बूस्टर ठरू शकणार आहेत. म्हणून जास्तीत जास्त विद्यार्थ्यांकडनं आपण या नवरात्री काळात सरस्वती पूजन करून घ्यायचं आहे. हे सरस्वती पूजन केवळ विद्यार्थीच नव्हे तर पालक प्रतिनिधी आणि सेवेकरांनीसुद्धा जर हे सरस्वती पूजन नियमित स्वरूपात केलं, निश्चितच सर्व सेवेकरांना त्याचा खूप चांगला फायदा होऊ शकणार आहेत. आपण बोलताना आपल्या वाणीवर संपूर्णपणे नियंत्रण, त्याचबरोबर सरस्वती पूजनाच्या फायद्यामध्ये जे विद्यार्थी अडखळत बोलतात, बोबडे बोलतात, अशा विद्यार्थ्यांचं जेव्हा सरस्वती पूजन केलं जातं, त्यांच्याकडनं सरस्वती बीजमंत्राचं उच्चारण केलं जातं, त्याचा त्यांच्या जिभेवर खूप सकारात्मक फायदा होतो. आणि त्याचबरोबर सर्वगुण संपन्न औषधी असलेलं मध हे सुद्धा जिभेवर जेव्हा ऐम हा बीजमंत्र लिहिण्यासाठी वापरलं जातं दर्भाच्या काडीने, जी खूप औषधी असते, त्याचासुद्धा विद्यार्थ्यांच्या स्मरणशक्तीवर आणि वाचाशक्तीवर, वाणीशक्तीवर खूप सकारात्मक प्रभाव होत असतो. हे सरस्वती पूजन नवरात्री कालखंडात केलं तर त्याचं फलश्रुती ही दुप्पट गतीने आपल्याला मिळत असते. म्हणून सर्वांनीच या नवरात्री पर्वामध्ये माता सरस्वतींची अधिकाधिक सेवा या निमित्तानं करणं गरजेचं आहे. तर यासाठी तुम्हाला सर्व बालसंस्कार प्रतिनिधी या सरस्वती पूजनाविषयक अधिक माहिती समजून सांगतील. सरस्वती पूजनाचा व्हिडिओ सेवा मार्गाच्या यूट्यूब चॅनलवर सुद्धा आहे. त्यामुळे आपल्यालाकडे जर याज्ञिकी प्रतिनिधी जरी उपलब्ध नसतील तरी आपण तो व्हिडिओ मोबाईलवर समोर ठेवून घर बसल्या किंवा केंद्रामध्ये सुद्धा ते पूजन सरस्वती संच समोर ठेवून ते सर्व पूजन आपण घर बसल्या करू शकतो, केंद्रात सहजरित्या करू शकतो. तर आपण अधिकाधिक संख्येत हे सरस्वती पूजन करावं, सर्व प्रतिनिधी सेवेकरांना असं आवाहन करतो. Shri Swami Samarth.